नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पेन्शनधारकांनो, लक्ष द्या. पेन्शनर्ससाठी खास स्कीम, मिळणार 30 लाखांपर्यंतचा फायदा. एसबीआयने केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांसाठी एक नवीन पेन्शन योजना सुरू केली आहे. यामध्ये 30 लाखांपर्यंत काय सुविधा मिळतील ते जाणून घेऊयात सविस्तर. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. पेन्शनधारकांसाठी कॉम्प्रिहेन्सिव्ह पेन्शन पॅकेज सुरू करण्यात आले आहे. अर्थ मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभागाच्या पुढाकाराने सुरू करण्यात आलेले हे पॅकेज पेन्शनधारकांसाठी फायद्याचे ठरणार आहे. जर तुम्ही केंद्र सरकारचे पेन्शनधारक असाल आणि तुमचे वय 70 वर्ष किंवा त्याहून अधिक असेल तर तुम्ही या विशेष खात्याचा लाभ घेऊ शकता. खात्यात किमान शिल्लक ठेवण्याची आवश्यकता नाही. या व्यतिरिक्त रुपे प्लेटिनियम गोल्ड डेबिट कार्ड दिले जाईल, ज्यावर कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. जर पेन्शनधारकाचा अपघाती मृत्यू झाला तर कुटुंबाला 30 लाखांपर्यंतचे वैयक्तिक अपघात विमा संरक्षण मिळते. आपत्कालीन परिस्थितीत एअर ॲम्ब्युलन्सची आवश्यकता असल्यास 10 लाखापर्यंत उपलब्ध आहे. नियमित ॲम्ब्युलन्ससाठी 50,000 देखील प्रदान केले जातील. पेन्शनधारकांच्या मुलांसाठी देखील मोठी सवलत आहे. 18 ते 25 वयोगटातील मुलांना उच्च शिक्षणासाठी 8 लाखांपर्यंतची मदत मिळेल आणि जर मुलगी असेल तर ती रक्कम 10 लाखांपर्यंत वाढेल. याशिवाय अपघाताची बातमी कळताच बँक कुटुंबातील दोन सदस्यांना घटनास्थळी पोचण्यासाठी 50,000पर्यंतचा प्रवास खर्च देखील मिळेल. भविष्यात पंजाब national bank, bank of Baroda, Canara bank आणि इंडियन बँक यासारख्या इतर सार्वजनिक क्षेत्रातील बँका देखील केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी असेच आकर्षक पॅकेज सादर करू शकतात.